नांदेड हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर शेतकरी महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या भीषण अपघातात सात जणांचा करुण अंत झाला. हिंगोली नांदेड जिल्ह्याच्या सीमेवरील आलेगाव शिवारात हा अपघात झाला. अपघातानंतर काही महिलांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले, मात्र सात जणांचा या भीषण अपघातात मृत्यू झाला. या अपघाताने संपूर्ण गावासह अख्खा महाराष्ट्र देखील सुन्न झाला आहे. हिंगोली नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात महिला मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारातील विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडला. सकाळी साडेसात वाजता ही घटना घडली. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज या गावातील या शेतकरी महिला मजूर आहेत. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असताना अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. दोन महिलांसह एका पुरुषाला सकाळी बाहेर काढण्यात आले. दुर्दैवाने या घटनेत सात महिला मजुरांचा मृत्यू झाला आहे. विहिरीत पाणी जास्त असल्याने बचाव कार्यात सकाळपासून मोठा मोठा अडथळा निर्माण झाला होता. तब्बल सहा तास बचाव कार्य पूर्ण करत प्रशासनाने मृतदेह बाहेर काढले. आता बचाव कार्य थांबवण्यात आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे मृत महिला या एकाच गावातील असल्याची माहिती समोर आली आहे. मृत झालेल्या महिलांची नावे ताराबाई सटवाजी जाधव, धुरपताबाई सटवाजी जाधव, सिमरन संतोष कांबळे, सरस्वती लखन भुरड, चैत्रबाई माधव पारधे, सपना उर्फ मीना राजू राऊत, ज्योती इरबाजी सरोदे. हिंगोली अपघातात दोन सख्ख्या जावांचा करुण अंत, दोन लेकरं पोरकी. ट्रॅक्टर दुर्घटनेनं अख्खे गाव हळहळले. यामध्ये बाहेर काढलेल्या मजुरांची नावे पार्वतीबाई रमा भुरड, पूर्वाबाई संतोष कांबळे, सटवाजी जाधव.